नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ दे. श्री अजित पवार हे बीडला पालकमंत्री म्हणून पहिल्यांदा पोहोचले. खरं तर माझ्याकडची इन्साइट माहिती अशी आहे की काल छत्रपती संभाजीनगरला श्री धनंजय मुंडे हे सहा साडेसहाच्या दरम्यान दिल्लीवरून पोहोचणार होते आणि त्याच्यानंतर ते परळीला जाणार होते, परंतु तेव्हाच संध्याकाळी अकरा साडे अकराच्या दरम्यान श्री अजित पवार आणि त्याबरोबरच त्याच जिल्ह्यातल्या पण जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री असलेल्या पंकजा मुंडे याही पोहोचणार होत्या. परंतु ऐन वेळेला धनंजय मुंडे यांच्या ह्या नियोजित दौऱ्यामध्ये म्हणजे संभाजीनगरला पोहोचण्यामध्ये बदल झाला. ते पुण्यात काल आले आणि पुण्यातून परळीला पोहोचले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये अजित पवार यांचं स्वागत केलं. राजकारणी हे कसे असतात आणि कसे असायला हवे त्याचं एक उदाहरण आहे धनंजय मुंडे यांच्याकडं. खरं म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती ज्या पद्धतीचे आरोप होत आहेत त्यानंतर ते ह्या डीपीडीसीच्या बैठकीला उपस्थित राहतील की नाही वगैरे अशी शक्यता वर्तवली जात होती, पण ते उपस्थितच राहिले असंच नाही तर त्यांनी जोरदार स्वागत श्री अजित पवार यांचं केलं. तर राजकारणामध्ये काय गोष्टी तुम्हाला आवश्यक असतात हे श्री धनंजय मुंडे यांच्याकडनं आपल्याला पाहता येतं, म्हणजे उत्तम वक्तृत्व, स्वतःला डिपेंड करण्याची शैली वगैरे. पण असं असलं तरी सुद्धा श्री अजित पवार यांनी जो शरद पवार यांच्यापासूनचा राष्ट्रवादी काँग्रेसचा पायंडा आहे की ते कार्यकर्त्याला बळ देतात, तर डीपीडीसीच्या बैठकीच्या आधी ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये गेले, तिथे असलेलं सुसज्ज कार्यालय वगैरे त्याचं कौतुक केलं आणि त्याच्यानंतर मात्र त्यांनी जोरदार फटकेबाजी करत कार्यकर्त्याच्या माध्यमातून नेत्यांना जबरदस्त कानपिचक्या दिल्या. माझ्या मते खरं तर त्यांना थेट काही नावं घ्यायची होती, साधारण प्रेक्षकांना अंदाज आहे की त्यांना कोणाची नावं घ्यायची होती, परंतु ती नावं त्यांनी घेतली नाही. आणि आपण एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून पहिल्यांदा खासदार झालो, नंतर आठ वेळेला आमदार झालो आणि ते सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते, पुणे जिल्ह्याचे अनेक वर्ष पालकमंत्री होते, परभणी जिल्ह्याचा सुद्धा कारभार त्यांनी काही काळ पाहिला वगैरे, ह्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि त्या सांगितल्यानंतर मात्र त्यांनी सरळ सरळ कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नेत्यांना चांगलीच दमबाजी केली. म्हणजे बीड जिल्ह्यात आत्ता काय परिस्थिती आहे की बीडमध्ये असंख्य आणि सर्वपक्षीय नेत्यांनी केलेली गैरकामं त्याची चर्चा आज नाही, गेली अनेक वर्षापासून सुरू आहे. पहिल्यांदा तर अजित पवार म्हणाले की अशा पद्धतीच्या कोणत्याही कामाला मी पाठबळ देणार नाही. म्हणजे कालच श्री सुरेश धस म्हणाले की पंच्याहत्तर कोटी रुपयाची बोगस कामं केलेली आहेत आणि मला एक दोन फोन असे आले की मी विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान परळी मतदारसंघामध्ये ज्या ज्या रस्त्यावरून फिरलो तीच ती कामं आहेत की जी तीन वेळेला चार वेळेला पुन्हा पुन्हा बिलं काढून केलेली आहेत. अर्थात त्याची सत्यता माहिती नाही, कारण हे आरोप आणि प्रत्यारोपाच्या पातळीवरती आहे. अजित पवारांनी सुस्पष्टपणे सांगितलं की अशा पद्धतीनं बीडमध्ये पुढे कुणी अशी कामं केली तर मी अशा कामांना पाठबळ देणार नाही, चिरीमिरी मी वाटायला इथं आलेलो नाही. आणि म्हणून मी दुसरा मुद्दा टॅग केलाय की पालकमंत्रीपद का महत्वाचं ठरतं प्रत्येक वेळेला महाराष्ट्रामध्ये.
तोही भाग त्यांनी सांगितला. त्यानंतर जे लोक हवेमध्ये बंदुकाचे फायर करतायत तर त्यांच्या बंदुकीचे परवाने रद्द करा असे सांगितलं. खरं म्हणजे हे लोक कोण आहेत तर वाल्मिक कराडच्या निमित्ताने परळी विधानसभा मतदारसंघातल्या मंडळींचे हे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. इतर मतदारसंघातले मला माहिती नाही, पण साधारणपणे परळी आणि त्या परिसरातल्या लोकांनी केलेल्या ह्या कृत्याची माध्यमातून जी चर्चा सुरू झाली तर त्याचा उल्लेख अपरोक्षपणे करून त्यांनी ह्याबद्दलचा मेसेज श्री धनंजय मुंडे यांना दिलाय माझ्या मते. बरोबरच अशा सगळ्या मंडळींच्या विरोधामध्ये प्रसंगी मकोका लावा असंही त्यांनी सांगितलं. आता खरं तर धनंजय मुंडे यांची मकोकाबद्दलची पहिली प्रतिक्रिया काय होती की वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये मकोका लावायचा असेल तर मग आधीच्याही प्रकरणामध्ये मकोका लावा, परंतु हा भाग अजित पवार यांनी वगळला आणि त्यांनी सरळपणे इशारा दिला की ह्या प्रकरणामध्ये इथून पुढे कुणालाही अशा पद्धतीचं गैरकृत्य करता येणार नाही आणि आलं तर त्याला मी मकोका लावेन. इनफॅक्ट याच्या पुढे आधीच्या काही प्रकरणामध्ये कुणाचीही नावं आली तरीही मी त्यांना सोडणार नाही अशा पद्धतीची तंबी त्यांनी दिली. तर माझ्या मते तीन चार महत्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे अजित पवार यांना पहिल्याच आपल्या भेटीतनं हे दाखवायचं होतं की ते क्लीनअप मिशनवरती आहे. पण त्यांनी नाव घेतलं ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे नेते श्री देवेंद्र फडणवीस यांचं की मला सगळ्यांचं सहकार्य मिळायला हवं. त्यांना अपेक्षा असणार आहे ती सुरेश धसांच्या सहकार्याची, कारण सुरेश धस हे अर्थात पक्षाच्या ह्या कार्यक्रमात होते पण ते डीपीडीसीच्या बैठकीला असणारच आहेत. ते सुरेश धस असे आहेत की जे सभागृहामध्ये बिनदिक्कत त्यांना जे हवं ते बोलतात, तर डीपीडीसीच्या बैठकीमध्ये तर तसा काही प्रोटोकॉल नाही. त्यामुळे सुरेश धस, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, क्षीरसागर आमदार हे सगळे तिथे उपस्थित असताना त्या बैठकामध्ये धुमशान होणं अपेक्षित आहे, ते आजच होईल अशी माझी अपेक्षा आहे. अशा वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं नाव घेऊन सुरेश धसांनाही सूचकपणे सांगितलं की तुम्ही सुद्धा सहकार्याच्या भूमिकेमध्ये राहा, मकोका लावण्याचा इशारा दिला. पण त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख जाणीवपूर्वक केला. एकतर ते जातीनं मराठा असणं, त्यांनी बीडचं पालकमंत्री पद घेणं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करणं की उद्याच्या शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीला मी शिवनेवरती शिवनेरीवरती जाणार आहे, तर हा उल्लेख त्यांनी जाणीवपूर्वक केलाय. कारण बीड जिल्ह्यामध्ये जे जातीय विद्वेषाचं सध्याचं वातावरण आहे, कुणी काहीही म्हणून ते टोकाला गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मराठा विरुद्ध वंजारा हा कुणाची इच्छा असो किंवा नसो किंवा मराठा विरुद्ध इतर ओबीसी समाज असा संघर्ष आहे. आणि त्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बहुजनांना नव्हे सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला तुम्ही एकत्रित राहा अशा पद्धतीचा जो संदेश दिला आणि त्याचं संघटन घडवून आलं आणलं, त्यांचा उल्लेख त्यांनी जाणीवपूर्वक केलेला आहे. माझ्या मते तोही मेसेज त्यांनी तिथे दिलाय की मला ह्या महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यामध्ये जातीपातीचं राजकारण नको आहे. अर्थात बीडमध्ये ज्या पद्धतीचं राजकारण आणि ज्या पद्धतीचा जातीय विद्वेष आहे तो मराठवाड्याच्या इतरही भागात जो आहे तो इतक्या सहजासहजी मिटेल असं मला तरी वाटत नाही. माझ्या मते बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्यासाठी सुद्धा खूप स्ट्रॉंग मेसेज आहे. ते असं म्हणाले की या जिल्ह्यामध्ये अनेक अधिकारी ठाण मांडून बसलेले आहेत. अविनाश पाठक गेली सोळा वर्ष बीड जिल्ह्यामध्ये ते आहेत, मूळचे तुळजापूरचे, आणि मला तर कुणी असं सांगितलं की त्यांच्याकडे पण ओबीसी प्रमाणपत्र आहे, कारण तुळजापुरातल्या ब्राह्मणांसहित अनेकांना ओबीसी प्रमाणपत्र मिळतं. ही पण तुमच्यासाठी कदाचित नवीन माहिती असेल, मी याच्याबद्दलचे अनेक व्हिडिओ केलेले आहेत. तर त्याच्या आधारावरती ते बीडमध्ये आहेत का, ते बीडचं त्यांना जिल्हाधिकारी पद मिळाले का, तर हाही मेसेज त्यांनी बीडच्या या जिल्हाधिकाऱ्यांना आणि इतर अधिकाऱ्यांना दिलेला आहे असं वाटतंय. सो त्यांनी पहिल्यांदा हे स्पष्ट केलं की मी इथे क्लीनअप मिशनवरती आहे आणि मी कुणाचाही याच्यामध्ये मुलाहिजा ठेवणार नाही. अर्थात ते जे बोलतात तसंच होतं का ते आपल्याला बघावं लागणार. पण या निमित्ताने म्हणजे मी चिरीमिरी वाटणार नाही वगैरे हे जे म्हणतात त्यातनं पुन्हा काय अधोरेखित होतं तर पालकमंत्री पदाचं महत्व, आणि ते सतत दिसतं आहे. म्हणजे पालकमंत्री पद हा त्या जिल्ह्याचा पालक असतो. नव्हे, गेली अनेक वर्ष आपल्या विरोधी पक्षाच्या आमदारांचं खच्चीकरण करण्यासाठी या पालकमंत्री पदाचा उपयोग अधिक चांगल्या पद्धतीनं सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये गुंडापुंडांच्या बरोबर कार्यकर्त्यांची म्हणजे जी कंत्राटी कार्यकर्ते आहेत त्यांची फौज बाळगण्यासाठी पालकमंत्री पद हे महत्वाचं आहे. पालकमंत्री पद हे दहा टक्के आणि वीस टक्के कामातल्या कमिशनसाठी उत्तम असं माध्यम आहे आणि म्हणून पालकमंत्री पदासाठी अनेक लोक इच्छुक असतात. म्हणजे पुणे जिल्ह्याचा, ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री अजित पवार आहेत, काही हजार कोटीचा आउटले असतो. जिल्हा परिषदेला वेगळा निधी, राज्याचा वेगळा निधी, मग केंद्राचा वेगळा निधी, ह्या सगळ्यातनं पुन्हा ग्रामपंचायतीला जे पंधरा वित्त आयोगाचे, सोळाव्या वित्त आयोगाचे पैसे येतात ते वेगळे निधी, याच्यातनं काही पालकमंत्री आणि त्यांची नावं महाराष्ट्राला माहिती आहेत. खरं तर गुलाबराव पाटील जे महाराष्ट्र राज्याचे आत्ता पाणीपुरवठा मंत्री आहेत, मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये गुलाबराव पाटलांचं पटलावरचं भाषण ऐकलेलं आहे की दहा टक्के आणि वीस टक्क्यासाठी कसे आमदार आणि मंत्री त्यांच्याकडे येऊन मागणी करतात आणि काय गोष्टी करतात, हे पटलावरच आहे. तर ही इतकी उघड गोष्ट आहे की पालकमंत्री पदाच्या माध्यमातून हव्या त्या पोलीस स्टेशनला हवे ते अधिकारी, हव्या त्या ठिकाणी हवे ते अधिकारी, हव्या त्या कार्यकर्त्याला हवे ते टेंडर आणि हव्या त्या पद्धतीचा इतर विरोधी पक्षाच्या आमदारांचा गळचेपीचा प्रयत्न, हे सगळं पालकमंत्री पदाच्या माध्यमातून करता येतं. आणि खरं तर पालकमंत्री पद पालक आहे तो त्या जिल्ह्याचा, त्या पालकानं त्या जिल्ह्याचं उत्तम असं नियोजन करावं, उत्तम योजना आणाव्यात, तो जिल्हा पुढे कसा जाईल ह्या दृष्टीनं प्रयत्न करावेत अशी अपेक्षा असते, पण तसं होत नाही. अगदी सन्माननीय अपवाद सुद्धा शोधावे म्हटले तरी ते शोधून सापडणार नाहीत अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये.
आणि म्हणून त्या पालकमंत्री पदाचा हा जो काही अवडंबर माजलेला आहे तर त्या माजलेल्या अवडंबरामुळेच बीड जिल्ह्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. खरं तर सुरेश धस सतत म्हणत होते की श्री धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्री असताना त्यांनी वाल्मिक कराडला एवढा मोठा अधिकार देऊन ठेवला होता की वाल्मिक कराडच ती सगळी डीपीडीसी चालवायचा. आणि आता दिसतंय ना की ते जे ऑडिओ क्लिप्स बाहेर येत आहेत त्याच्यातनं अधिकारी सुद्धा वाल्मिकांना वाल्मिकला वाल्मिकांना वाल्मिकांना करून कसे बोलतात. सो हा तो मेसेज आहे, हे ते पालकमंत्री पदाचं फलित आहे की ज्या फलितामुळं आज नाशिक आणि रायगड ह्या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद मिटत नाही. हाच तो वाद आहे की ज्यांना मुंबई उपनगराचं पालकमंत्रीपद हवं होतं परंतु शहराचं पालकमंत्रीपद मिळालं म्हणून एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि ते मंत्रिमंडळाच्या बैठका स्किप करतायत. ही ती पालकमंत्री पदाची ताकद आहे. खरं तर ही ताकद चांगल्या अर्थाने वापरावी अशी अपेक्षा आहे, जी अपेक्षा श्री अजित पवार यांनी आता व्यक्त केली त्याप्रमाणे जर बीडमध्ये क्लीनअप मिशन सुरू झाली तर ती महत्वाची आहे, पण ती तशी होईल का हे येणाऱ्या काळामध्ये दिसेल. धनंजय मुंडे यांच्यावरती राजीनाम्याचा दबाव वाढतो आहे का, तर वाढतो आहे, परंतु त्यांनी ते डिफाय केलं आहे का, तर ते डिफाय पण त्यांनी केलेलं आहे असं दिसतंय. तरीही आपला ह्या सगळ्या घडामोडीवरती जो बारकाईने लक्ष आहे ते अनेक अर्थाने महत्वाचं आहे, कारण बीड हा महाराष्ट्राचा महत्वाचा जिल्हा आहे, ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे, जो जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर कारखानदारीचं बलस्थान आहे आणि त्या जिल्ह्यातली आत्ताची परिस्थिती ही महाराष्ट्रासाठी लांछनास्पद आहे. आणि म्हणूनच जे बीडमध्ये येऊन अजित पवार बोलले ते महत्वाचं मला वाटलं. त्याचा अर्थ जो होता तोही मी तुम्हाला सांगितला. माझ्या मते कार्यकर्त्यांना सांगता सांगता तिथल्या नेत्यांना अत्यंत स्ट्रॉंग मेसेज श्री अजित पवारांनी दिलाय. नेते त्याकडे कसं बघतात त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत, कारण अजित पवार जरी असले तरी इतर त्यांच्याशी संघर्ष करणारच नाहीत असं थोडंच आहे. स्पेशली सुरेश धस काय करतात हे आपल्याला बघावं लागणार. सो थांबूया आपण इथे. आमचा तोच प्रयत्न आहे की महाराष्ट्राची महत्वाची घडामोड तुमच्यापर्यंत पोहोचावी, त्याच्या माध्यमातून त्याचं विश्लेषण व्हावं. आणि पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. थांबूया आपण इथे. धन्यवाद.